आदू, गाजर कुठे आहे? दाखव मला गाजर. गाजर कुठे आहे? आणि वाटाणा कुठे आहे? वाटाणा, वाटाणा. काकडी कुठे आहे? काकडी. हां. टोमॅटो येते. काकडी कुठे? काकडी कुठे आहे? काय करायली तू? अभ्यास करायली का हातावर? बघू. अरे बापरे, हो हो हो, लय मोठा अभ्यास केला बाबा. एवढा अभ्यास काय आहे ते? कुत्तू आहे. हे काय आहे? हे काय आहे? कुत्तू आहे. कुत्तू कसं करतं? आणि म्याव कुठे? म्याव, म्याव कुठे? म्याव कुठे? म्याव कशी करते? आणि हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे?